मागील काही दिवसापासून मराठा आरक्षणाचा मुद्दा चर्चेत आहे. अनेक ठिकाणी मराठा आंदोलक आक्रमक होत असल्याचं दिसत आहे. अनेकदा राजकीय व्यक्तींना मराठा आंदोलकांकडून घेराव घातला जात आहे. यातच आता शरद पवार गटाचे नेते जयंत पाटील यांना मराठा आंदोलकांनी घेराव घातला आणि घोषणाबाजी केली. शिवस्वराज्य यात्रेसाठी ते लातूर दौऱ्यावर होते. त्यावेळी नेमकं काय घडलं हे पाहण्या अगोदर बोल हटके हे आपलं यूट्यूब चॅनेल नक्की सबस्क्राईब करा. आज लातूरच्या जयक्रांती महाविद्यालयात ध्वजारोहणासाठी जात असताना मराठा समाजातील आंदोलकांनी जयंत पाटील यांना अडवत निवेदन दिलं. मात्र मराठा आरक्षणावर भूमिका स्पष्ट करण्याचं जयंत पाटलांनी टाळल्यानं आंदोलक आक्रमक झाले. जयंत पाटील यांच्या विरोधात त्यांनी जोरदार घोषणाबाजी करायला सुरुवात केली. घोषणाबाजीमुळे जयंत पाटील देखील आक्रमक झाले. मराठा समाजाचा अपमान होत आहे असं मराठा कार्यकर्त्यांनी म्हटलं. यानंतर पोलिसांनी तात्काळ मध्यस्थी करत परिस्थिती नियंत्रणात आणली. त्यापूर्वी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांना घेराव घातल्यानंतर काल धाराशिव जिल्ह्यात भाजप नेते रावसाहेब दानवे यांनाही आंदोलकांनी घेरल्याचं पाहायला मिळालं. यातच आज राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते जयंत पाटील यांना मराठा आंदोलकांनी घेरल्याचं दिसून आलं.